नमस्कार मित्रांनो, सध्या सन मराठी वाहिनीवरील प्रेमास रंग यावे ही मालिका तुफान गाजते, प्रेक्षकांची फेवरेट बनली आहे. परंतु अचानक या मालिकेची मुख्य अभिनेत्री अमिता कुलकर्णीने मालिका सोडली आणि तिच्या जागी अमृता फडकेने अक्षराची भूमिका साकारायला सुरुवात केली. तेव्हा अमिताच्या फॅन्सला खूप मोठा धक्का बसला. सोशल मीडियावर सगळे हाच प्रश्न करताय की अमिताने मालिका सोडली याचं कारण काय? तिला मालिकातून का काढून टाकलं? त्यामुळेच आता स्वतः अमिता कुलकर्णीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. कॅप्शनमध्ये तिने सगळ्या डिटेल दिल्या आहे. अमिताने सांगितलंय की मला कुणीही मालिकेतून काढून टाकलं नाहीये, तर मी स्वतः ही मालिका सोडले आणि त्याचं कारण म्हणजे माझे वडील, माझे बाबा खूप आजारी आहेत. या क्षणी मला त्यांच्याबरोबर राहायचंय, त्यांची सेवा करायची, म्हणून मी ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतला. आयुष्यात असे अनेक प्रसंग येतात तेव्हा आपल्या कामापेक्षा आपल्या कुटुंबाला प्राधान्य द्यायला हवं. या मालिकेचे निर्माते, दिग्दर्शक, सेटवरील सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला, असं म्हणत तिने सगळ्यांचे आभारसुद्धा मानले आहेत. तिच्या पोस्टनंतर सगळेच तिच्या बाबांचं आरोग्य सुधारावं, ते लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी शुभेच्छा देतायत. आपणही तिचे बाबा लवकरात लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना करूया. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.